नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी संकल्प पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या संकल्प टूर्स या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर आता जवळजवळ वाजल्यात 6:45 इथले आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो आपला टायगर नेस्टचा आहे. तर इथून पाऊण तास लागतो टायगर नेस्टला जायला आणि तिथून मग पुन्हा ट्रेक आपल्याला करावी लागते. ते मी सगळं दाखवेलच तुम्हाला. तर कालचा जो आपला प्रवास होता तो आपण थिम्पूवरून पारोला आलतो आणि एअरपोर्ट वगैरे बघितलेला. खूप चांगले सीनिक ब्युटीज होते. जर तुम्ही बघितलं नसाल तर कालची व्हिडिओ नक्की जाऊन पहा. येता का? हा या या. तर आता ऑलमोस्ट 7 वाजलेले आहेत आणि अजून म्हणजे मंडळी निघाली नाही, निघतात आता. ऑलमोस्ट झाले सगळे तयार. आणि खालती ब्रेकफास्टचा पण आज ब्रेकफास्ट आमचा पॅक करूनच घेतलाय, because एवढ्या सकाळ सकाळी कोणाला जाणार नाही ब्रेकफास्ट, म्हणून ब्रेकफास्ट पॅक करून घेतलाय. तर ही खालती गाडी उभी आहे आपली, इथून दिसतंय. गाईड पण आलेला आहे वाटतं, बघतो कारण गाईड आज चेंज झालाय. गाईड पण आलेला आहे. ऑलमोस्ट गाईड वगैरे सगळे आलेले आहे, ऑलमोस्ट सगळे निघालेले पण आहेत. तर आपण आता गाडीत जाऊनच बोलू. तर मित्रांनो, आपण आता इथे बेसला पोचलोय टायगर नेस्टच्या आणि इथे वरती जायला 1000 रुपये एंट्री फी आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता खूप सारी पब्लिक आलेली आहे, खूप साऱ्या गाड्या लागलेल्या आहेत टायगर नेस्टला जाण्यासाठी. आणि ही आपली मंडळी चाललेली आहेत हळूहळू पुढे. तर आम्ही टोटल टायगर नेस्टला जाणारे 7 जण आहोत आणि आमच्यासोबत एक गाईड असेल आणि ड्रायव्हर आहे तो गाडीतच थांबणार आहे, तो काय येणार नाही. खालतून पण दिसतो टायगर नेस्ट वरती, पण एवढं क्लिअर नाही दिसत. मग आपण आता वरती ह्याच्यानेच जाऊ, चालत जाणार आहे, अर्धे घोड्याने जाणार आहे. आम्ही चौघ पाच जण तर चालत जाणार आहेत. ऑलमोस्ट 100-200 मीटर आलो असेल, पण रस्ता पूर्ण असा ऑफरोडच आहे, डोंगरा डोंगरातूनच जायला लागतं. प्रॉपर असा रस्ता नाही आहे टायगर नेस्टला, जंगल ट्रेकच आहे पूर्ण वरपर्यंत. मगाशी मी तुम्हाला दाखवलं वरचा व्ह्यू.
आणि इकडे हाय अल्टिट्यूड असल्यामुळे थोडा दम पण जास्त लवकर लागतो. तो पाहू शकता पूर्ण जंगल ट्रेक आहे, पण खूप सुंदर वाटतं असं चालायला आता. तर बघू हळूहळू पुढे जाऊन काय होतंय ते. आता मी फटाफट जरा रस्ता कव्हर करतो, कारण की आपले जी 2-3 मंडळी आहेत ती पुढे गेलेली आहे. टोटल आम्ही 4 जण चालत चाललो आणि 3 जण घोड्यावर चालले. तर घोड्याचं कॉस्टिंग अराउंड 1500 रुपये पर पर्सन आहे फक्त. एक पण आता 1 किलोमीटर आलेलो आहोत आणि 20 मिनटं लागलेले आहेत 1 किलोमीटर यायला, आणि दम पण लागला खूप जास्त, कारण की स्टीप स्लोप आहे. बघू शकता आम्ही तिथे खालती लोक दिसत असतील तुम्हाला, तिथून स्टार्ट केलेलं आणि जवळजवळ खूप हाईटपर्यंत आलं. आणि इथे बघू शकता स्टीप स्लोप आहे कसा, वाईड अँगलमध्ये जास्त एवढं दिसत नसेल, कळून नसेल येत, पण खूप जास्त स्टीप स्लोप आहे. आणि इथून TIGER NEST पण दिसतोय, तो जो वरती आहे तो TIGER NEST आहे. तर पटापट आलं तसं तर 1 किलोमीटर 20 मिनटं ठीक आहे, कारण की जवळजवळ 4-4.5 किलोमीटर म्हणजे 1.5 तासपर्यंत पोचू, 1.5-2 तास, फार फार 2 तासात जरी पोचलो तरी चांगली रिकव्हरी आहे, कारण की खूप जास्त स्टीप स्लोप आहे इथे, असं प्लेन नाहीच आहे. आणि जसं जसं अजून वरती जाऊ ऑक्सिजन लेवल कमी होत जाईल. तर ऑलमोस्ट आता आपण 2.5 किलोमीटर आलेलो आहेत आणि 9 वाजलेत, तर एका तासात ऑलमोस्ट 2.5 किलोमीटर चांगलं आहे. आणि इथे अर्ध्या रस्ता आल्यावर हा जरा प्लेन रस्ता लागला इथून, नाही तर पूर्ण स्टीप स्लोपच होता, मग जरा प्लेन रस्ता लागला. आणि इथे तुम्ही बघू शकता की रेड कलरची किती सुंदर फुलं आहेत, सुंदर अशी फुलं लागलेली आहेत रेड कलरची. आणि चांगला असा वॉकवे बनवला आहे, म्हणजे रस्ता बनवला आहे त्यांनी. चालणाऱ्यांसाठी एक रस्ता आणि घोड्यासाठी एक रस्ता, अर्ध्यापर्यंत तर सेम आहे, तर तिथून पुढे वेगवेगळे रस्ते आहेत. तर हा जरा एक चांगला रस्ता बनवला आहे. तर खूप साऱ्या पायऱ्या आहेत स्टार्टिंगला, स्टेअर्स असल्यामुळे जास्त जोर लावायला लागतो आणि दम पण जास्त लागतो, त्यामुळे आता या प्लेन रस्त्यावर चालायला तर काय वाटत नाही, नॉर्मल रस्त्यावरती चढण असली तरी काय एवढं वाटत नाही.
ही most attractive place in Bhutan, ते बघायला नाही भेटणार परत. बर्फ काय आपल्या इंडियात पण बघायला भेटेल, म्हणून मी पण इकडे आलो. इथून तुम्हाला पूर्ण व्ह्यू दिसेल ऑलमोस्ट, बघू शकता. जिथे बघाल तिथे झाडीच झाडी आहेत. आणि आता हा स्टीप स्लोप परत लागलेला आपल्याला, तर मी आता हा स्टीप स्लोप चढतो, पुढे काय आलं तर दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे आणि समोरच आपल्याला खूप चांगला असा व्ह्यू आहे टायगर नेस्टचा. मी व्ह्यू दाखवतो, त्याआधी इथे लोक बघा किती जमलीत फोटो काढण्यासाठी. आणि ऑलमोस्ट जेवढी पण दिसतात सगळी फॉरेनर्सच आहेत, इंडियन खूप कमी दिसतात. आणि इथून तुम्ही बघू शकता, हा समोर जो दिसतोय तो कॅफे जो आपला फर्स्ट स्टॉप असेल जिथपर्यंत घोडा जातो, आणि त्याच्यावरती TIGER NEST आहे. तर पूर्ण असा TIGER NEST इथून दिसतोय, खूप चांगला असा व्ह्यू आहे. इथे आम्ही खूप सारे फोटोज व्हिडिओज काढले. आता लेट झालंय तर त्यामुळे आपली मंडळी गेलीत, मी व्लॉग बनवण्यासाठी थांबलो इथे. तर आता आपण पण जाऊ पुढे चालत चालत. तर ते जो व्ह्यू आहे तो पण खूप चांगला आहे, बघू शकता तुम्ही.
तर आपण आता एक चांगले व्ह्यू पॉईंटला आलेलो आहे. तर इथे सगळी आपली घोड्यावाली जी मंडळी आहेत ती पण थांबलीत. आणि इथे तिथून पण TIGER NEST दिसतोय. खूप चांगले चांगले असे व्ह्यूज आहेत तिथे. तर इथे तुम्ही पाहू शकता, आता अशा पॉईंटवर आलो जिथे दोन रस्ते फुटतात. एक जातो तक्षण कॅफेला, तो खालतून जातो, इथे बोर्ड पण लिहिलंय. आणि हा जातो रस्ता TIGER NESTला. आपण पहिले TIGER NEST करणार आहोत, नंतर मग कॅफेमध्ये जाऊन काहीतरी खाऊ येता वेळ. तर आता सगळे गेलेत ऑलमोस्ट पुढे, आम्ही आता चाललोय. घोडेवाले तर आधीच पोचलेले इथे. आता बघू किती वेळ लागतोय, सांगतो वरती जाईपर्यंत, कॅफेच्या पॉइंट पासून वरपर्यंत. ओके, तर मी आता बघतो मध्येत काय आला तर दाखवतो. हे शिड्या आहे बघा, या टाईपच्या शिड्या आहेत इथे, तुम्ही पाहू शकता की लाकूड टाकलंय आणि त्याच्यानंतर तिथे आतमध्ये सँड टाकली. तर अशा प्रकारच्या काही शिड्या आहेत तिथे. या शिड्यांनी जावं लागतं तुम्हाला वरपर्यंत. तर आता मी वरती जातो आणि भेटतो. तर मित्रांनो, जवळजवळ 2.5 तास ट्रेक करून झाल्यानंतर जवळजवळ 10:30 झालेले आहे आणि आता मी ऑलमोस्ट पोचलोय. एक फार फार तर 200-300 मीटर असेल, पण इथून जो व्ह्यू आहे तो पूर्ण TIGER NEST दिसतो इथून. तर मी दाखवतो तुम्हाला, पण ते खूप गर्दी झालेली आहे, तरी मी ट्राय करतो दाखवायला. एक मिनिट. तर इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण TIGER NESTचा व्ह्यू दिसतोय, पूर्ण TIGER NEST दिसतोय. आणि
Come, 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 come.
తల్లిండి వరా.
त्याच्या आजूबाजूचा व्ह्यू पण हाच मोस्ट अट्रॅक्टिव्ह प्लेस आहे भूतानमधला, जे बघण्यासाठी लोक येतात. इथं आम्ही आता आतमध्ये जातो, बघतो काय आहे का.
నకుల్ వేగం వా అమ్మాట వా.
जर आतमध्ये नाही फोन अलाउड दिला तर ते पण इन्स्ट्रक्शन देतो की नाही अलाउड आहे. तर चांगला पॉईंट भेटलेला आम्हाला इथे फोटो काढायला, पण नंतर नंतर जसं आम्ही काढायला लागलो खूप गर्दी झाली, तर त्यामुळे बोलले येताना परत काढू. पण ऑलमोस्ट सगळं झालं, फोटो विटो काढून चांगले फोटो वगैरे आलेत, ते तुम्हाला इंस्टाग्रामच्या पेजवर बघायला भेटतील. मी इंस्टाग्रामची लिंक टाकेलच तुम्हाला, अदरवाईज खालती ID लिहिलेलाच असेल आपला इंस्टाग्रामचा, तर त्याच्यावरती सुद्धा बघायला भेटेल. मग तिथे पण आपल्याला फॉलो जरूर करा, जेणेकरून मला पण थोडा आनंद होईल की एवढं मेहनत करून मेहनतीचं फल भेटतंय. तर नक्की इंस्टाग्रामला फॉलो करा, इंस्टाग्रामवरती पण. तर इथे पाहू शकता खूप चांगला व्ह्यू पॉईंटवर आलोय, तिथून पूर्ण तुम्हाला TIGER NEST दिसत असेल आता. तर मी तुम्हाला दाखवतो परत झूम करून.
खालून खालून तेच चला.
तर पूर्ण TIGER NEST आता तो वरचा व्ह्यू आहे, तो दिसत असेल. आता आपण टॉपला पोहोचलेलो आहे आणि टॉपला पोहोचलो तर इथे चेकिंग होते तिकीटची, आणि मोबाईल किंवा लगेच काही सामान आतमध्ये अलाउड नाही, सगळे इथेच काढून जावं लागतं या रूममध्ये. सो आता मी मोबाईल पण इथेच ठेवतोय रजिस्ट्रेशन रूममध्ये. तर मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहे इथून TIGER NEST करून. तर टायगर नेस्टमध्ये बेसिकली 9 टेम्पल्स आहेत तिथे. तिथे एक स्तूपा पण आहे, पण खूप हॅपनिंग प्लेस आहे, म्हणजे खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते आतमध्ये गेल्यावरती. तर आता माझ्याकडे तर सध्या माईक नाही आहे, म्हणून तुम्हाला बॅकग्राऊंडचा आवाज खूप जास्त येत असेल, तर मी माईक घालून बोलेल, पण इन्फॉर्मेशन देतो की खूप म्हणजे अशी हॅपनिंग प्लेस आहे, खूप चांगलं वाटतं, सगळीकडे शांतता शांतता, आणि तिथे वेगवेगळ्या 9 प्रकारचे टेम्पल्स आहेत. तर तुम्ही इकडे आलात तर नक्की व्हिजिट करा. आणि इथे तुम्ही पाहू शकता समोरच एक वॉटरफॉल आहे, छान असं व्ह्यू. तर आपण या आता टायगर नेस्टला बाय बाय करतोय. तर बघू नेक्स्ट टाइम कधी भेट होते. तुम्ही जर सपोर्ट करत राहिला तर नक्की लवकरच भेट होऊन जाईल.
मी आता ऑलमोस्ट कॅफेपर्यंत पोचतोय. तर आता तुम्ही पाहू शकता रस्त्याला कोणच नाही सध्या, कारण की सगळे जे येतात ते अर्ली मॉर्निंग ट्रेकसाठीच येतात, कारण की सकाळी एवढं क्लायमेट चांगलं असतं, दुपारनंतर पाऊस पडण्याचे चान्सेस असतात म्हणून कमी येतात वरपर्यंत, म्हणून जेवढे पण येतात ते सकाळीच येतात. तर आता ऑलमोस्ट जाऊ आम्ही लवकर, एका तासाच्या आताच पोहोचू. पण आपले दोन मेंबर्स खूप लेट आहेत, ते आता अजून वाटतं मंदिरातच आहेत वरती TIGER NEST पाशी, तर त्यांना यायला खूप टाइम जाईल. तरी आम्ही खालती जाऊन थांबू, कारण की जोपर्यंत आपला गाईड नाही येत तोपर्यंत इथे रूल आहे की विदाऊट गाईड गाडी जाऊ शकत नाही. पण कॅफेमधलं जेवण बघायला गेलं तर एवढं काय खास नव्हतं. कॅफेमध्ये जेवण पण नव्हतं, म्हणजे बेसिकली कॉफीज होत्या, सॉफ्ट ड्रिंक्स होत्या आणि veg fried rice, veg chowmein, एक फ्राईड राईस एक चाऊमिन हे असंच होतं आणि टेस्ट पण नव्हती एवढी. मग आमचं गेलं पण नाही जास्त जेवण. आता बघू एका तासाच्या आतच पोचू बहुतेक तर खाली. तर आता बघू खालती गेल्यावर एक तर बोलतो. आणि आता टाईम झालाय जवळजवळ 2 वाजत आलेत, तर खालती गेल्यावर बोलतो, बघतो किती वाजेपर्यंत पोचतो. आता मग डायरेक्ट रूमवरती जाऊनच बोलतो तुमच्याशी. आपण आता ऑलमोस्ट खालती पोचलेलो आहे. तर 2:20 2:25 झाले, अर्धा तासात आपण 3 किलोमीटर आलोय. Because उतरण होती, पूर्णच उतरण होती, तर कुठे थांबलो नाही, काय ब्रेक घ्यायची गरज नव्हती. उतरण असल्यावर काय प्रॉब्लेम नसतो. तर तुम्ही पाहू शकता की आपल्या गाड्या समोर लागलेल्या आहेत आणि आता मीच पहिले आलोय, तर मला थोडं वेट करावं लागेल बाकीचे येईपर्यंत, कारण की सगळ्यांना घेऊनच आपण निघणार आहोत, गाडी जाणार आहे. तर जे वरती आहेत अजून त्यांना मला असं वाटतं अजून 2-3 तास जातील. तर बघू काय होतंय ते. गाईडशी कॉन्टॅक्ट नाही होते सध्या, कारण की मंदिरात असलं तर गाईडशी कॉन्टॅक्ट नाही होणार, त्यामुळे. तर आता बघू किती वेळ जातोय आणि किती नाही. आपण हॉटेलला आलेलो. हॉटेलला म्हणजे आतमध्ये तर गेलो नाही, पण बाहेरूनच गाडी चेंज केली, कारण की तो दुसरा गाडीवाला होता, त्यांनी काही खाल्लं नव्हतं सकाळपासून. मग आम्हीच त्याला बोललो की आम्हाला एक काम कर, ते जे निघणार आहेत आपली मंडळी ते जर निघाले नसतील तर आम्हाला हॉटेलला सोड, मग तू पण तिथे खाशील काहीतरी, मग आम्ही बसमध्ये निघून जाऊ. तर आता 5-6 मेंबर नाही आलेत, येणार आहेत कल्चरल प्रोग्रामला. तर आता आम्ही चाललोय कल्चरल प्रोग्रामला, जिथे 1000 रुपये फी आहे पर पर्सन. त्यांची भूतानीज कल्चरल काहीतरी दाखवतील ते, तर बघू तिथे काय ते. जर व्हिडिओ काढायला अलाउड असेल तर मी दाखवेलच तुम्हाला, आणि नाहीतर मग आता जस्ट आम्ही पोचलो जस्ट आणि लगेच दुसरी गाडी चेंज करून आम्ही आता चाललोय कल्चरल प्रोग्रामला. तर बघू काय काय आहे कल्चरल प्रोग्रामला. तर आता आपण कल्चरल प्रोग्रामला आलोय आणि इथं welcome dance चालू आहे त्यांचं.
मित्रांनो, आता कल्चरल प्रोग्राम झालेला आहे. तुम्ही सगळे प्रोग्राम बघितलेच असेल तर बघितलं कसे वाटले तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की हे खूप जणांना बघायला नाही भेटत. आपली ही टूर एजन्सी आहे, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ शूटिंगला अलाउड केलं, बाकी खूप जणांना ते बघायला नाही भेटत. ठीक आहे, तर ते नक्की सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं ते. आता कल्चरल प्रोग्राम झाला आहे, तर आता आपण चाललोय हॉटेलवरती आणि आपल्याला जरा शॉपिंग करायची आहे, तर लवकर जाऊन शॉपिंगला जाऊ. तर आता आपण आलोय डायनिंग हॉलमध्ये. तर इथे बघू शकता सगळी आपली मंडळी आहेत, जेवायला बसलीत. आता मी माईक नाही घातलं, त्यामुळे आवाज थोडा वर खाली होईल. तर जेवायला बघू काय काय प्लेट्स, त्याच्यानंतर ते टोमॅटो रसम आहे, टोमॅटो रसम, दाल खिचडी, त्याच्यानंतर कढई आहे, पावभाजी आहे, कांदा, पाव आहे आणि चिकन मसाला आहे. तर आज तर सॅटर्डे म्हणून मी दुपारी पण व्हेज खाल्ला, आत्ता पण व्हेज खायला आणि हा सॅटर्डेच आहे, कारण की सॅटर्डेला मी चिकन खात नाही, चिकन या नॉनव्हेज कोणताच खात नाही. तर ठीक आहे, तर मी आता जेवतो आणि नंतर भेटतो. आता आपलं जेवण झालेलं आहे आणि मस्तपैकी जेवण आता हॉटेल रूमला आलो आहे. तर आज तुम्ही पाहिलंच असेल की आपण जवळजवळ 10 ते 11 किलोमीटरचं ट्रेक केलं, चालून झालं, त्यामुळे थकलो आहे. तर आता काय नाही, उद्याचा 7चा टाईम ब्रेकफास्टचा दिला आहे, 8ला आपल्याला निघायचं आहे, कारण पारो एअरपोर्टला लँडिंग आणि टेक ऑफ बघायला भेटलं तर ते बघायचं आहे आणि नंतर फ्युएंत्सोलिंगकडे जायचं आहे. तर आता जरा झोपतो, आराम करतो आणि तुमचा निरोप घेतो. तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप साऱ्या तुमच्या मित्रांना आणि फॅमिली मेंबर्सपर्यंत पोचवा. तर चला, गुड बाय. संकल्प टूर्ससोबत जग फिरूया. Bye bye.